नमस्कार मंडळी, मी sudarshan tambe आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आज आईसोबत चाललो आहे ठाण्याला मसाला मार्केटमध्ये मिरच्या आणि मसाला घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता मायरा मसाला मार्टमध्ये मी आलो आहे. ठाण्यामध्ये मिरची मसाला मार्केट आहे, तिकडे मी आलो आहे. आणि तुम्ही हे शॉपमध्ये बघू शकता, मी इथेच मसाला घेणार आहे, मिरच्या वगैरे सगळं इथेच बनवून घेणार आहे. बोल ना.
झालं ना फिक्स?
हा फिक्स.
आता बसूया तर.
बसूया लगेच.
लगेच तिथे बसूया.
ओके, सावलीत बसूया असं बोल ना.
आता आपला मालवणी मसाला बनवायला स्टार्ट करतो आपण. 4 किलो म्हणजे 4.5 किलो ना, दळून बिळून 4 किलो हातामध्ये येणार. पहिले त्याच्या घेतो धने. हे एकदम परफेक्ट प्रमाणे, एकदम जास्त पण मसाला नाही, एकदम कमी पण मसाला नाही, एकदम परफेक्ट.
तुम्ही बघू शकता तुमच्या समोरासमोर मसाला बनवला जातोय आणि तिथल्या तिथे साफ करून तो लगेच तिथे दळला पण जाईल. ही कुठली मिरची आहे?
लवंगी.
लवंगी मिरची. ही कोणती? ही कुठली मिरची?
संकेश्वरी. संकेश्वरी.
ओके.
काय नाव याचं? सचिन. इंस्टाला आहे का तू? नाही का? शाळेत जातो? कुठे, कितीला आहे? सातवीला. नाही का? आतापासून कामं सुरू का? स्वतःच आहे की की कामाला आहे? का रे, काम का आता असून? चालतंय चालतंय, पण शाळेकडे लक्ष दे. मिरची थोडीशी एक्स्ट्रा घेतोय.
आता आपली मिरची आहे ना, मिरची तिथं भाजायला पाठवली आहे.
ओके.
मसाला पण भरल्यानंतर आहे ना इथंच भाजू, हा का?
इथे मसाला इथे कुठला जाईल? इथे आपला आता मसाला ठेवलेला आहे, तो थोड्या वेळाने येईल तो माणूस आणि मसाला आपला कुठून आपला रेडी होऊन जाईल.
या ना बेटा, लेकर.
तुम्ही बघू शकता ही मशीन कशी आहे. आपल्या आतमध्ये गरम मसाला गरम होतो. आणि इथे सुगंध वगैरे तो गॅस पकडले, तर आपल्या आत एकदम गॅसने मसाला गरम पण होतो, आपलेच तो मसाला पण कुठला जातो.
टोटल 24-25 वस्तू ह्या टोटली मसाला आला ही.
आता बा
आता आपण इथं भाजायला घेऊ.
हो.
यामध्ये बघा जायफळ वगैरे पण आहे ना. आता काय अर्धा अर्धा जास्त जायफळ नाही देत. मालवणी मसाल्यामध्ये कमी बजेट करतात ना, ती जावेत्री आहे, ही ओरिजिनल वाली सुगंधवाली, हे कोण देत नाही महागवाली, फक्त ही देतात, ही चवीला असते. हे तुम्हाला दोन्ही दिली म्हणजे कसा मसाला पण एक नंबर राहायला पाहिजे त्याच्या हिशोबाने. टोटली A to Z मसाला दिलाय, तुम्हाला काय टाकायची गरज नाही. तो फायर ब्रिगेड सांगायचा, फायर ब्रिगेड किंवा मच्छीमार
आता आपला जो हा मसाला आहे ना तो इथे आता भाजला जाईल समोरासमोर.
आगरी भाजून भिजून देता का?
भाजून पण भेटेल.
किती?
1200ला 5 किलो आहे, 1000ला अरे भाजायचे 30 रुपये किलोला आणि दलायचे 1 किलोला 30 रुपये.
भाजून रेडी करून? भाजायचे 30 रुपये किलोला आणि एक दळायचे 30 रुपये.
हा 5 किलो आगरी मसाला.
हा
आता इकडे इकडे
हा हा तुमच्या समोर आहे.
हो, म्हणजे होतील 2500 वगैरे.
2000चे 8. तर तुम्ही दुपारी आले ना तर दुपारी थोडा खाली भेटेल, दीडच्या नंतर आणि 4च्या अगोदर. हा, तर लोकेशन मी करंट लोकेशन पाठवतो ना तुम्हाला. हा, पाठवतो.
आता आपला मसाला गरम होतोय, तिकडे भाजला जाणार.
हा, भेटेल ना. 280, 280, 280. हा, भेटेल ना, भेटेल भेटेल. बनेगा बनेगा. हा, A to Z मसाला जो असेल सगळं भेटेल. हा, चालेल चालेल चालेल. हा, पाठवून ठेवतो. हो.
आपल्याला मस्त पिशवी पण दिली आहे मोठी एक मसाल्यासाठी. आणि हे ते मालक आहेत. धन्यवाद दादा. फक्त बिल घ्यायचं काम आहे.
तुम्ही या आमच्या दुकानामध्ये एकदा येऊन बघा. आवडला तरी पण लाईक करा, नाही आवडला तरी पण लाईक करा, चॅनलला लाईक करा जरूर.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मसाला पाहिजे असेल तर ठाण्यामध्ये या, ठाण्याला मसाला मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता, इथे शॉपच्या वरती नाव आहे मायरा मसाला मार्ट, बाबूभाई. हे तुम्ही बाबूभाईच?
हा, बाबू.
हा, बाबूभाई आहेत. आणि तुम्हाला जर मसाला हवा असेल तर तुम्हाला मसाल्याची माहिती नसेल तरी माहिती तुम्हाला सगळं सांगतील. तुम्हाला ज्या प्रकारचा मसाला पाहिजे तो मसाला तुम्हाला सांगतील, किती प्रमाणात कसं काय ते.
आणि आपल्या बजेटमध्ये बसून देणार. असं नाही की तुम्हाला एकदम जामच घ्यावं लागेल, कमीमध्ये पण बसून देणार. आमच्याकडे जास्त मार्जिन नाही घेत, मार्जिन एकदम व्यवस्थित घेतात. आतमध्ये आमचं दुकान, त्याच्या हिशोबाने मार्जिन एकदम कमी आहे. मार्जिन एकदम कमी भेटणार, आपल्या बजेटमध्ये बसून देणार.